विद्यावाणी कम्युनिटी रेडिओ केंद्र प्रस्तुत करत आहे कार्यक्रम मालिका ओवी गाऊ विज्ञानाची. लेखक डॉक्टर Pandit Vidyasagar. अभिवाचन आणि संकल्पना विस्तार करत आहेत डॉक्टर दीप्ती सिधये.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर दीप्ती सिधये. मी विज्ञान शिकवते आणि विज्ञान प्रसाराचं कामही करते. या विज्ञान प्रसाराच्या अंतर्गत आपण विद्यावाणीवर एक अनोखा कार्यक्रम करत आहोत. SRTM युनिव्हर्सिटीचे माजी कुलगुरू आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील माजी प्राध्यापक डॉक्टर Pandit Vidyasagar यांनी लिहिलेल्या ओवी गाऊ विज्ञानाची या पुस्तकाचा आस्वाद आपण घेणार आहोत. या पुस्तकात सरांनी ओवीच्या स्वरूपात विज्ञानाच्या संकल्पना समजावल्या आहेत. आजच्या भागात आपण ज्या शास्त्रज्ञाविषयी ऐकणार आहोत त्याचं व्यक्तिमत्व आणि कर्तृत्व बहुआयामी आहे. तर ovi gau vidnyanachi या मालिकेच्या आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत महान शास्त्रज्ञ एडिसन यांच्याविषयी. त्यांचा कार्यकाळ होता इसवी सन 1847 ते इसवी सन 1931. सुरुवातीला ऐकूयात काही ओव्या. एडिसन संशोधक लाखात, शोध मालिकेचा जनक, व्यापी हा क्षेत्र अनेक, सर्वांमुखी नाम त्याचे, प्रक्षेपक बनविला, मायक्रोफोन तयार केला, विजेचा दिवा साकारिला, अनोखी भेट जणू, फोनोग्राफ त्याचे अपत्य, संशोधनी ठेवी सातत्य, विद्युतगृहाचे स्वप्न सत्य त्याने करून दाविले, आगगाडीचे इंजिन वापरी डिझेल इंधन, विद्युत ऊर्जेचे व्यंजन एडिसनने दाविले, रेल्वेचे रूळ तयार केले, विद्युत ऊर्जेचे प्रयोजन केले, इंजिन त्यावर धावले, एडिसनची किमयाही. उष्णता निर्माण करण्यासाठी विजेचा उपयोग होऊ शकतो हे माहीत झाले तरी प्रकाश मिळवण्यासाठी त्याचा कसा उपयोग करता येईल याविषयी शास्त्रज्ञ विचार करीत होते. एडिसन या शास्त्रज्ञाने मात्र त्याचा ध्यासच घेतला होता.
धातूच्या तारेची जाडी कमी केली की तिचा रोध वाढतो हे दिसून आले होते. मात्र रोध अधिक प्रमाणात वाढवण्यासाठी धातूच्या तारेची जाडी कमी करून तिच्यातून विद्युत प्रवाह सोडल्यास ती तापते, त्यातून प्रकाश बाहेर पडतो. पण हवेतील ऑक्सिजनशी संयोग झाल्यामुळे ऑक्साईड तयार होऊन तार जळून जायची. यावर उपाय शोधण्यासाठी एडिसन यांनी अनेक प्रयोग केले. त्यासाठी त्यांनी निर्वात पोकळी योजण्याची कल्पना पुढे आणली. एडिसनच्या काळात तंत्रज्ञानाचा विकास खूपच कमी प्रमाणात झाला असल्याने निर्वात पोकळी तयार करणे खूपच जिकिरीची गोष्ट होती. एडिसन यांनी सर्व अडचणींवर मात करून विजेचा दिवा बनवण्यात यश मिळवले. त्यांना शोध लावण्याचा जणू काही छंदच होता. विजेच्या दिव्याबरोबरच त्यांनी मायक्रोफोन तयार केला, विद्युतगृह तयार केले आणि आगगाडीचे इंजिन चालवण्यासाठी विजेचा वापर करणे शक्य आहे हेही त्यांनी दाखवून दिले. एडिसन हे खरोखरच मोठे किमयागार होते. ऐकू येत नसतानाही त्यांनी फोनोग्राफचा उपयोग यशस्वी करून दाखवला. विज्ञानाच्या इतिहासात असे व्यासंगी शास्त्रज्ञ क्वचितच आढळतात. श्रोतेहो, ओवी गाऊ विज्ञानाची या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकलं एडिसन यांच्याविषयी. ओवी गायन आणि सादरीकरण केलं होतं डॉक्टर दीप्ती सिधये यांनी. धन्यवाद.